shreeswamisamarth. मकर संक्रांत म्हटली की मनाच्या एका कोपऱ्यात लगेच काळा, पिवळा, तिळगुळ, नव्या सुरुवातीचा आशीर्वाद, पवित्र पुण्यकाळ, सूर्याची उत्तरायणातली धीम्या पावलांची पण तरीही अत्यंत मंगल अशी चाल आणि घराघरातला पसरलेला आनंद, हे सगळं अगदी आपोआप डोळ्यासमोर उभं राहतं. आणि म्हणूनच मंडळी, आज मी तुम्हाला 2026 मधील मकर संक्रांतीची तारीख, वेळ, पुण्यकाळ, काय करावे, काय करू नये, कोणते मंत्र, कोणते दान, कोणते रंग शुभ असतील आणि यंदा दोन रंग का, हे सगळं अगदी मनापासून सांगणार आहे. मंडळी, सर्वप्रथम 2026 मधील मकर संक्रांत नेहमीपेक्षा थोडी विशेष आहे, कारण यावर्षी सूर्याची राशी बदलाची वेळ म्हणजेच संक्रांत क्षण सकाळचा सौम्य वेळात येतो आहे. संक्रांत हा केवळ ऋतूचा बदल नाही, तर तो ऊर्जेचा बदल आहे. जुने दिवस मागे सोडून नवीन शुभत्वाला आमंत्रण देण्याचा हा दिवस आहे. संक्रांतीला संक्रमण असं नाव याच कारणामुळे दिलं गेलं आहे. मंडळी, आता आपण बघूया 2026 मध्ये मकर संक्रांत कधी आहे. 2026 मध्ये सूर्य मकर राशीत प्रवेश 14 जानेवारी 2026 रोजी सकाळीच होतो. संक्रांत क्षण सूर्योदयानंतर येत असल्याने तिथूनच पुढचा संपूर्ण दिवस पुण्यमय मानला जातो. हा एक विशेष नियम आहे. जेव्हा संक्रांत सूर्योदयानंतर असेल तेव्हा त्या दिवशी संपूर्ण दिवस पुण्यकाळ मानला जातो. म्हणूनच 2026 मधील मकर संक्रांत अत्यंत मंगल योग घेऊन येत आहे. मंडळी, आता आपण बघूया 2026चा पुण्यकाळ. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ संक्रांत क्षणावर अवलंबून असतो. सूर्योदयानंतरचा क्षण असल्याने 14 जानेवारीला सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत संपूर्ण दिवसभर पुण्यकाळ आहे. यात विशेषतः म्हणजेच सूर्योदय, दुपारी स्नान आणि दान, दुपार संध्याकाळ गुळतीळ दान, वस्त्रदान, गोदान, पण विशेषतः तिळाचे दान अत्यंत फलदायी असे मानले जाते. संध्याकाळी देवपूजेसाठी उत्तम वेळ राहील. मंडळी, आता आपण बघूया की मकर संक्रांत kashavar ahe, यंदाचे रंग कोणते, दोन रंग का? प्रत्येक वर्षी मकर संक्रांत राशी आणि नक्षत्रानुसार रंग ठरतात. 2026 मध्ये संक्रांत दोन प्रमुख प्रभावावर आहे. उत्तराषाढा नक्षत्राचा प्रभाव आणि दुसरा म्हणजे सूर्य मकर राशीतील प्रवासाचा प्रारंभ. म्हणूनच यंदा दोन रंग विशेष शुभ मानले गेले आहेत. पहिला रंग म्हणजे गडद हिरवा. हा रंग म्हणजे समृद्धी, करिअरमध्ये वाढ, घरातील सौभाग्य. दुसरा रंग म्हणजे तपकिरी, सोनचडी म्हणजेच ब्राऊन गोल्डन.
हा म्हणजे स्थैर्य, आरोग्य, कुटुंबासाठी संरक्षण. हे रंग का? कारण उत्तराषाढा नक्षत्र पृथ्वीच्या ऊर्जेशी, स्थैर्याशी, परिणामकारक कृतीशी आणि प्रगतीशी जोडलेले आहे. त्यामुळे पृथ्वीचे प्रतिनिधित्व करणारे तपकिरी, सोनसळी हे रंग शुभ ठरतात. तर मकर राशीवर शनीचे अधिपत्य असल्याने हिरवा आणि काळा मिश्रित रंग शुभ मानला जातो. म्हणूनच यंदा दोन रंग शुभ मानले जात आहेत. मंडळी, आता खरा महत्त्वाचा भाग म्हणजे मकर संक्रांत 2026ला काय करावे आणि काय करू नये. मंडळी, संक्रांतचा दिवस अत्यंत संवेदनशील ऊर्जेचा बदल घेऊन येणारा असतो. म्हणून त्या दिवशी केलेली प्रत्येक गोष्ट अनेक पटीने फळ देते. सकाळी काय करावे? सूर्योदयाच्या अगदी जवळ उठणे. तिळोदक स्नान म्हणजेच गंगाजल असल्यास 2 थेंब पाण्यात टाकून स्नान करावे. काळे किंवा पांढरे तीळ घेऊन स्नान केल्यास पापक्षय होतो. सुवासिक उटणे लावणे. हळद चंदन उटणे हे आंघोळ करण्याच्या आधी लावणे. स्वच्छ पांढरे किंवा पिवळे हिरवे वस्त्र धारण करणे. सूर्यनारायणाला अर्घ्य अर्पण करणे. ओम घृणी सूर्याय नमः हे 11 वेळा म्हणणे. त्यानंतर देवाची पूजा. सूर्यनारायण, विष्णू, महालक्ष्मी, तुळस देवी, गृहनक्षत्राची पूजा, तिळगुळाचा नैवेद्य दाखवणे, तिळाने दीप लावणे. घरोघरी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला हा संस्कार हाच दिवस शिकवतो. या दिवशी राग ठेवू नये, कोणाशी कटू बोलू नये. गोड बोलणे हा त्या दिवसाचा तप मानला जातो. मंडळी, 14 जानेवारीला काय दान करावे? मकर संक्रांतीत दानाला सर्वाधिक महत्त्व आहे. दानाचे फळ लाखपटीने वाढते. या दिवशी दान द्यावे ते गोष्टी म्हणजे तीळ, गूळ, शेंगदाणे, ब्लँकेट, कपडे, अन्नदान, तूप, धान्य, कडधान्य, सुवासिक उटणे, द्रोणपत्र, झाडे किंवा सूर्योपासनेशी संबंधित वस्तू या सगळ्या वस्तू तुम्ही 14 जानेवारीला दान करू शकता. तीळदान हे सर्व व्रताचे हृदय आहे असं शास्त्र म्हणते. मंडळी, आता आपण बघूया की या दिवशी काय करू नये. कटू वाणी, भांडणं, क्रोध या दिवशी करू नये. कुणालाही रडवू नये, केस कापू नये, नखे कापू नये, दारू, कांदा, लसूण त्याज खाऊ नये, मांसाहार नको, उधारी देऊ नये किंवा उधारी घेऊ नये, काळ्या रंगाचे अतिवापर टाळावे. मंडळी, मकर संक्रांतीचे मंत्र व स्तोत्र आता आपण बघूया. खालील मंत्र 2026 मध्ये विशेष फलदायी मानले गेले आहेत.
पहिला मंत्र म्हणजे सूर्यमंत्र. त्यातले 3 मंत्र ओम गृणी सूर्याय नमः असं 11 वेळा म्हणायचं. त्यानंतर दुसरा मंत्र ओम आदित्याय नमः असं 11 वेळा जप करायचं. त्यानंतर तिसरा मंत्र ओम भास्कराय विघ्नहे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात हा तिसरा मंत्र असे 11 वेळा म्हणायचे आहे. त्यानंतर मंडळी गायत्री मंत्र ओम भू भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात हा गायत्री मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर महालक्ष्मी मंत्र ओम श्री महालक्ष्मीय नमः असं 11 वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर विष्णू स्तोत्र शांताकार भुजगशयनम पद्मनाभम सुरेशम असा हा 11 वेळा म्हणायचा आहे. मंडळी, आता आपण बघूया की यंदाच्या संक्रांतीचे आध्यात्मिक महत्त्व काय आहे. 2026 मध्ये सूर्याचा मकर राशीत प्रवेश शनीच्या दृष्टीशी सौम्य योगात येतो. त्यामुळे आर्थिक प्रगतीसाठी शुभ आहे. कामात स्थैर्य येतो, नोकरी व्यवसायात सुधारणा होते, कुटुंबात सौहार्द वाढते, अडकलेली कामे मार्गी लागतात, घरासाठी, वाहनासाठी, नवीन कामासाठी शुभ काळाची सुरुवात होते. मंडळी, अनेकांना वाटतं की संक्रांत म्हणजे एक साधा सण, पण प्रत्यक्षात संक्रांत म्हणजे ऊर्जेचा नवा मार्ग उघडणे. जो त्या दिवशी शुद्धपणे मनाने, प्रार्थनेने, दानाने, साधनेने वागतो त्याला त्याचे फळ पुढील 6 महिन्यात मिळतोच. मंडळी, मकर संक्रांत 2026 मध्ये विशेष असं काय करावं? पहिलं, तुळशीसमोर गुळतीळ अर्पण करावं. दुसरं, सूर्याला गुळाचे पाणी अर्पण करावे. तिसरं, तांदूळ, तेल, धान्याचे दान करावे. चौथं, सासू सुनेला भेटवस्तू द्या, यामुळे ग्रहशांती होते. पाचवं, हळद कुंकू करावे. सहावं, मेहेर सुवासिनींना, ब्राह्मणांना यांना गोडधोड द्यावे. सातवं, घराच्या पूर्व बाजूला दीप लावावे. संक्रांती 2026 आरोग्य व ग्रहशांतीसाठी खास उपाय. काळे तीळ पाण्यात टाकून आंघोळ करावी. तिळाचा दीप लावावा. शनीसाठी 7 तिळाच्या गोळ्या वाहत्या पाण्यात सोडाव्या. वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घ्यावे आणि अन्नदान करावे. घरासाठी विशेष उपाय म्हणजे दारात वेलची, हळद, तिळाचे मिश्रण शिंपडावे. तुळशीवर दुधाचा अभिषेक करावा. घरात काळ्या उडदाचे दान ठेवावे. लक्ष्मीनारायण पूजन करावे. मंडळी, त्यानंतर सणानंतर काय करावे? देवाला तिळगुळाचा नैवेद्य दाखवावा. घरातील लहानांना तिळगुळ देऊन शुभाशीर्वाद द्यावा. सासू सुनेचे हळद कुंकू करावे. भाऊ बहिणींनी एकमेकांना तिळगुळ द्यावा. महिलांनी 5 सुवासिनींना बोलवून तिळगुळ द्यावा. घरात गुळ तिळाची खीर करावी. मंडळी, पण सगळं हे करताना मनात एकच भावना ठेवावी की ही माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात आहे. सूर्याची कृपा माझ्यावर नेहमी अशीच असो.
जय सूर्यदेवता.